जय महाराष्ट्र मित्रांनो, राज्याच्या राजकारणातून आताची एक महत्त्वाची बातमी. एकनाथ शिंदे यांना या जिल्ह्यात जबरदस्त धक्का. शिंदेंच्या बालेकिल्ल्यातून सामूहिक राजीनामे. शिवसेना शिंदे गट आणि युवासेनेच्या तब्बल 21 पदाधिकाऱ्यांनी राजीनामे दिल्याने जिल्ह्यात एकच खळबळ उडाली आहे. त्यामुळे शिंदेंनी लक्ष न दिल्याने सगळे पदाधिकारी नाराज जाणार पुन्हा एकदा ठाकरेंच्या पक्षात. नेमकं काय झालंय हे सविस्तर बघण्याअगोदर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे रोज नवनवीन राजकीय घडामोडी तुम्हाला बघायला मिळतील. तर आपण या महत्त्वाच्या बातमीपत्रास सुरुवात करण्याअगोदर तुम्ही जर ठाकरे समर्थक असाल तर कमेंटमध्ये मी ठाकरे समर्थक जय शिवसेना, शिवसेना UBT लिहायला विसरू नका. आपण या बातमीस सुरुवात करूया. गेल्या काही दिवसापासून एकनाथ शिंदे यांचं जे काही राजकारण आहे ते बॅकफुटवर गेल्यासारखं दिसत आहे. त्यांच्याकडे जे अगोदर इन्कमिंग चालू होतं ते बंद झालं. दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आल्याने अनेक शहरात मराठी माणूस एकवटला आणि मराठी माणूस हा एकवटतो आणि जो ठाकरेंच्या मागे उभा राहतो हा इतिहास असताना आता शिंदे गटात मात्र चलबिचल ही वाढायला लागली आहे. अनेक जण सत्तेच्या आमिषापायी आणि तिकीट भेटेल आणि आपण वाहत्या गंगेत हात धुवून घेण्यासाठी गेलेले असे अनेक जण आता पुन्हा एकदा मातोश्रीची आणि ठाकरेंची वाट धरत आहेत. कारण अनेक जणांना वाटत होते की शिंदे गटात सत्तेत असताना निवडून येऊ, परंतु आता शिंदेंनाच भाजपा दरकिनार करत आहे आणि बाजूला ढकलत असताना अजित पवार यांच्याशी मात्र चांगलं वागत आहे आणि निधीसुद्धा देत आहे. मात्र शिंदेंना धक्का देताना शिंदे सत्तेबाहेर जातात की काय अशी सध्या बातमी येत आहे. त्यामध्येच शिंदेंना आता सोलापूर जिल्ह्यामध्ये मोठा धक्का बसला आहे. 2 दिवसापूर्वी शिवाजी सावंत यांनी राजीनामा दिल्यानंतर आता तेथील अनेक पदाधिकाऱ्यांनी, त्यामध्ये जिल्हा समन्वयक, तालुका प्रमुख, उपतालुका प्रमुख, जिल्हा संघटक, उपतालुका प्रमुखांच्या नंतर गट पंचायत समितीतले अनेक जिल्हागणमधील, जिल्हा परिषदमधील अनेक पदाधिकारी, शाखा प्रमुख यांनी सोलापूर जिल्ह्यातील सर्वांनी मिळून सामूहिक राजीनामे दिले आहेत आणि शिंदेंनी शिवाजी सावंत यांच्या राजीनाम्याकडे लक्ष दिले नाही, त्यामुळे आम्ही सामूहिक राजीनामे देत आहोत. त्यामध्येच 21 जणांमध्ये युवा सेनेचे सुद्धा अनेक तालुका समन्वयक, उपतालुका समन्वयक असे युवा सेनेचे अनेक पदाधिकारी सुद्धा आहेत. त्यामुळे या 21 जणांनी सामूहिक सावंतांच्या समर्थनार्थ राजीनामे दिले, परंतु अजून शिंदे यातून कसा मार्ग काढतात याकडे लक्ष लागलेलं आहे. शिवाजी सावंतांनी तर 2 दिवसापूर्वीच पक्षाला राजीनामा देऊन सोडचिठ्ठी दिली होती, मात्र आता ते ठाकरेंच्या संपर्कात असल्याची महत्त्वाची माहिती आलेली आहे. कारण सोलापूर जिल्ह्यामध्ये ठाकरेंकडे असं तगडं नेतृत्व नव्हतं आणि आता शिवाजी सावंत हे आर्थिकदृष्ट्या आणि सगळीकडेच ते निपुण असल्याने आता ते ठाकरेंच्या पक्षात जाणार असल्याची महत्त्वाची माहिती मिळाली आहे. त्यामुळे शिंदेंना सोलापूर जिल्ह्यात सर्वात मोठा झटका बसू शकतो. त्यासोबतच तानाजी सावंत त्यांचे बंधूसुद्धा सध्या नाराज आहेत. त्यांना मंत्रिपद न दिल्याने ते अनेक महिन्यापासून त्यांच्या मतदारसंघात भूमपरांडा वाशीमध्ये सुद्धा गेलेले नाही. त्यामुळे शिंदे गटावर तेथील जनतासुद्धा अनेक दिवसापासून नाराज आहे. त्यामुळे आता ते सुद्धा कुठला मोठा निर्णय या निर्णयानंतर घेतात का याकडे लक्ष लागलेलं आहे. शिवाजी सावंत हे जर ठाकरे गटात आले तर सोलापूर जिल्ह्यामध्ये ठाकरेंची ताकद वाढेल. माढा लोकसभा असेल, माढा तालुक्यामध्ये सुद्धा त्यांची ताकद आहे व आर्थिकदृष्ट्या ते मजबूत असल्याने येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये ठाकरेंना त्याचा चांगला फायदा होईल. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, शिंदेंना असेच धक्के स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीआधी बसतील का? तुम्हाला काय वाटतं? तुम्ही सुद्धा तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.